ahilyanagarमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यावरनं दोन गटात तणाव निर्माण झालाय. घरात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभू शहरामध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आता ahilyanagar पोलिसांचं संचलन सुरू आहे. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत शहरात पोलिसांचं संचलन झालंय. आक्षेपार्ह मजकूर मजकूर लिहिल्यामुळे इथे धार्मिक तणाव निर्माण झाला होता. या मजकुरावरून ahilyanagarमध्ये रास्ता रोकोचाही प्रयत्न झाला. कोटला गावात आंदोलकांना आवरण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्जही केलाय. लाठीचार्ज नंतर ahilyanagarमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याप्रकरणी एक संशयितही ताब्यात आलेला आहे. शहरात घडलेल्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी संचलन केलंय. त्यामुळे अनेक सामान्य नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरणही निर्माण झालं होतं. आज दोन गटातल्या तणावानंतर जोरदार राडा झाला आणि त्यानंतर पोलिसांनी पथसंचलन करत इथे एक प्रकारची तंबी इथे एक समाजकंटकांना दिलेली आहे. आक्षेपार्ह मजकूर रस्त्यावरती लिहिण्यात आलेला होता आणि त्यामुळे दोन समाजांमध्ये धार्मिक तेढ निर्माण झाली, रास्ता रोकोचा प्रयत्न झाला आणि इथे जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठीमार सुद्धा करावा लागलेला होता. त्यानंतर तणावपूर्ण शांतता आहे, मात्र याच भागातून आता पोलिसांनी पथसंचलन करत सरकारी आलबेल असल्याचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसंच समाजकंटकांना सुद्धा एक प्रकारचा कठोर संदेश या पथसंचलनातून मिळतो. उमर सय्यद आपल्याला अपडेट देत आहेत. उमर, सध्याची काय परिस्थिती?
नक्की सकाळी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आता पोलिसांनी ahilyanagar शहर परिसरातून पथसंचलन सुरू केलेलं आहे. कुठेतरी घडलेल्या घटनेच्या नंतर सामान्य नागरिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं होतं आणि त्यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे, कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला नाही, हेच संदेश आता नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ahilyanagar शहराचे अप्पर पोलीस अधीक्षक त्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस निरीक्षक असतील आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांचा जो फौजफाटा आहे तो आता ahilyanagar शहर परिसरामध्ये पथसंचलन करताना आपल्याला दिसत आहे. कुठेतरी सकाळी घडलेल्या घटनेचा जे एक भीती सामान्य नागरिकांमध्ये तयार झाली होती, व्यापाऱ्यांमध्ये तयार झाली होती. काही काळ जे शहरातील बाजारपेठा असतील ते बंद करण्यात आले होते. मात्र नंतर पोलिसांनी देखील आवाहन केलं होतं की कुठेतरी अशी भीतीची जी परिस्थिती ती कोणतेही व्यापारी किंवा सामान्य नागरिकांनी बाळगू नये आणि त्यामुळे तो संदेश आता नागरिकांपर्यंत, जनसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी अपर पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत पोलिसांनी आता शहर परिसरातून पथसंचलन सुरू केलेलं आहे. स्वाती.
धन्यवाद उमर या सगळ्या माहितीबद्दल. आणि नेमकं काय घडलं ahilyanagarमध्ये आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. ahilyanagarमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यात आला होता. या आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यानंतर इथे तणाव निर्माण झाला.
मजकुरावरून आक्रमक होत रास्ता रोको करायचाही स्थानिकांनी प्रयत्न केला. यामध्ये आंदोलक आक्रमक झाले, जोरदार राडा या ठिकाणी झाला. कोटला गावात आंदोलकांना आवरण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला.